विराट गर्दीत मोरयाच्या गजरात तासगावच्या श्रींचा 245वा रथोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. भावी आमदारांसह आजी माजी खासदारांची उपस्थिती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात आणि विराट गर्दीने आज तासगावच्या श्रींचा 245वा रथोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. येथील श्री गणपती पंचायतांच्या प्रसिद्ध उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायकाच्या मंदिरातील श्रींचा भाद्रपद उत्सव 4 सप्टेंबरपासून सुरू झाला असून आज भाद्रपद शुद्ध 5 ऋषीपंचमी शके 1946 रोजी 245वा रथोत्सव झाला. या रथोत्सवानिमित्त मंदिराच्या गोपुरावर रंगीबिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यावेळी रथोत्सवासाठी रथाची रंगरंगोटी, केळीचे खुंट, नारळाचे तोरण बांधून रथ सजवण्यात आला होता. तासगावच्या श्री सिद्धिविनायकाचा रथोत्सव महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील गणेश भक्तांचे श्रद्धास्थान आहे. दुपारी 1 वाजता श्रींच्या तांब्याच्या उत्सव मूर्तीसह श्री गणपती पंचायतांचे विश्वस्त पटवर्धन कुटुंबीय व विविध समाजाच्या मानाच्या मानकऱ्यांच्या उपस्थितीत श्रींची उत्सवमूर्ती रथामध्ये विराजमान झाली. 1 वाजून 25 मिनिटांनी राष्ट्रगीत आणि गणपतीची आरती झाल्यानंतर मोरयाच्या गजरात रथोत्सवात सुरुवात झाली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पावसाने हजेरी लावली. यावेळी भर पावसात दोरखंडाच्या सहाय्याने हजारो श्री भक्तांनी रथ ओढला. खोबरे आणि पेढ्यांच्या उधळणीत गणपती मंदिर ते काशी विश्वेश्वर मंदिरापर्यंत रथ नेण्यात आला. तिथे आरती झाल्यानंतर पुन्हा रथ गणपती मंदिरपर्यंत आणण्यात आला. यावेळी श्री भक्तांनी भक्तिमय वातावरणात हा रथोत्सव आनंदाने पार पाडला. याबद्दल विश्वस्त डॉक्टर आदिती पटवर्धन व त्यांच्या कुटुंबियांनी भक्तांचे आभार मानले. रथोत्सव व्यवस्थित पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी मंत्री शंभूराजे देसाई, माजी खासदार संजय काका पाटील, विद्यमान खासदार विशाल पाटील, युवा नेते प्रभाकर पाटील, युवा नेते रोहित पाटील यांनी उपस्थित राहून भाविकांना शुभेच्छा दिल्या. संपादिका SK news Marathi, Yogita Mane, Tasgaon, Sangli.